शेतकऱ्यांकरिता असलेलं सर्वात मोठं भव्य असं प्रदर्शन पुण्यामध्ये हे वीस वर्षांपासून भरवलं जातंय. याला kisan प्रदर्शन म्हटलं जातं. हे kisan प्रदर्शन गेल्या पाच सहा वर्षांपासून मोशीजवळच्या पटांगणामध्ये भरवलं जातं, जे आंतरराष्ट्रीय प्रदर्शन म्हणून सुद्धा संबोधलं जातं. निरंजन देशपांडे आणि त्यांचे सर्व सहकारी या kisan प्रदर्शनाचं आयोजन करतात. याही वर्षी सहा दिवस हे प्रदर्शन भरवलं गेलं. या प्रदर्शनामध्ये शेतकऱ्यांनी भेटी देऊन वेगवेगळ्या प्रकारची माहिती मिळवली. कशा प्रकारची सगळी माहिती होती आणि काय या kisan प्रदर्शनामध्ये होतं ते आपण पहिले जाणून घेऊ.
या kisan प्रदर्शनाचा ज्या पद्धतीने शेतकऱ्यांना फायदा झाला त्याच पद्धतीने महिला बचत गटांचा याला मोठ्या प्रमाणात फायदा होत असतो. आपण बघितलं तर kisan प्रदर्शनामध्ये जो फूड कोर्ट आहे त्या फूड कोर्टमध्ये अनेक स्टॉल हे महिला बचत गटांचे आहेत आणि या पाच दिवसात कृषी प्रदर्शनाच्या पाच दिवसात या महिला बचत गटांचा टर्नओव्हर जवळपास लाखो रुपयांमध्ये त्यांची उलाढाल होत असते, त्यांना याचा फायदा होत असतो. इथे वेगवेगळ्या प्रकारचे जेवण, कमी किमतीत जेवण देऊन या शेतकऱ्यांची भूक या ठिकाणी भागवली जाते आणि हे देखील या कृषी प्रदर्शनाचं एक यश म्हणता येईल. या कृषी प्रदर्शनात वेगवेगळ्या तंत्रज्ञानाची माहिती शेतकऱ्यांना मिळते. अगदी अल्पभूधारक शेतकऱ्यांपासून तर मोठी जमीन असलेल्या शेतकऱ्यांपर्यंत वेगवेगळं तंत्रज्ञान आहे, वेगवेगळ्या पद्धतीचे इक्विपमेंट्स या ठिकाणी आहेत. ते काय आहेत, त्याचा शेतकऱ्यांना किती फायदा होतोय याची माहिती आपण जाणून घेणार आहोत यशवंत यादव यांच्याकडून.
kisan प्रदर्शनामध्ये शेतकऱ्यांनी नवीन तंत्रज्ञानाची माहिती घेतली. विशेषतः tissue culture, biotechnology, sericulture, floriculture, नवीन मशिनरी याची माहिती इथे घेतली. तसेच हे प्रदर्शन विशेषतः अल्पभूधारक शेतकरी येथे मोठ्या संख्येने आले होते. अल्पभूधारक शेतकऱ्यांना हे प्रदर्शन फायद्याचं ठरणार आहे, कारण त्यांनी मधमाशा पालन, रेशीम उद्योग, कुक्कुटपालन, सेंद्रिय शेती, गांडूळ खत प्रकल्प याविषयी माहिती घेतली. येथून शेतकरी, अल्पभूधारक मध्यमवर्गीय शेतकरी इथून तंत्रज्ञानाचा, नवीन टेक्नॉलॉजीचा अभ्यास करून ते तंत्र आणि मंत्र आपल्या स्वतःच्या शेतात राबवणार आहेत.
जवळपास साडेतीनशे पेक्षा जास्त कंपन्यांनी या किसान कृषी प्रदर्शनात आपले स्टॉल मांडले होते. महाराष्ट्र, भारत तसंच इंटरनॅशनल लेवलचे जे मोठे मोठे ब्रँड्स आहेत त्यांचे स्टॉल या ठिकाणी शेतकऱ्यांना बघायला मिळाले, त्यांचं तंत्रज्ञान या ठिकाणी शेतकऱ्यांना बघायला मिळालं. एवढं भव्य आणि लाखो शेतकऱ्यांनी ब-, भेट दिलेलं हे किसान प्रदर्शन, याचा जर आपण स्वच्छतेचा विचार केला तर आपण बघू शकतो की सगळ्या, अ, ज्या प्रदर्शनात रेड कार्पेट टाकण्यात आलेलं आहे. कुठेही आपण बघितले या कृषी प्रदर्शनात तर घाण किंवा कचरा साठलेला आपल्याला दिसणार नाही. यासाठी जे हेल्पर्स या ठिकाणी स्वयंसेवक काम करतायत, रात्रंदिवस म-, कचरा साफ करतायत, खाली पडलेले पॅम्पलेट साफ करतायत आणि व-, वेगवेगळ्या प्रकारचं तंत्रज्ञान या ठिकाणी मोठ्या मोठ्या स्टॉल्सवर शेतकऱ्यांना या ठिकाणी बघायला मिळालेलं आहे.
किसान प्रदर्शनामध्ये साडेतीनशे स्टॉल्स होते. या सगळ्या स्टॉल्समध्ये परिपूर्ण अशी माहिती होती. या सगळ्याची माहिती देशभरातल्या शेतकऱ्यांनी इथं भेटी देऊन घेतल्या. सुमारे एक लाख पस्तीस हजाराहून अधिक शेतकऱ्यांनी या किसान प्रदर्शनाला भेट दिली आणि सगळी माहिती घेतली. संपूर्ण हे किसान प्रदर्शन किती यशस्वी झालं हे आकडाच सांगण्यासाठी पुरेसं ठरतं. पुण्याहून नवनाथ avinash pawar, Pune, Bharat for India.